नमस्कार मंडळी, सध्या पितृपक्ष चालू आहे. म्हणजे या पंधरा दिवसात आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो, त्यांचे श्रद्धेने श्राद्ध करतो आणि या काळात त्या आसपास अदृश्यपणे आपल्या सोबत राहतात असेही म्हटले जाते. म्हणजेच काय, हा काळ म्हणजे त्यांचं स्मरण करण्याचा, आपण त्यांचे ऋणी आहोत हे सांगण्याचा. आज या निमित्ताने मी तुम्हाला माझ्या माई आजीची, म्हणजे माझ्या आईची आई, तिच्या काही आठवणी सांगणार आहे. माझी माई आजी ना इतर सगळ्या आज्यांप्रमाणे खूप प्रेमळ होती आणि खूप सुगरणही. म्हणजे म्हणजे त्या काळानुसार पदार्थातला साधेपणा पण सुग्रास जेवण. तिच्या हातची चव तर अजूनही जिभेवर रेंगाळते. आम्हा सगळ्या नातवंडांना अगदी प्रत्येकाच्या आवडतं करून खाऊ घालायची आणि अगदी गरम गरम. अजूनही त्या आठवणी खूपच ताज्या आहेत. आज तिच्या हातचे पदार्थ आठवताना खास करून आठवतात ते आम्हा सगळ्या नातवंडांच्या आवडते मराठवाडा स्पेशल तिच्या हातचे गाकर आणि मराठवाडा स्पेशलच एक भन्नाट चटणीची रेसिपी Bhurka. आज पितृपक्षाच्या निमित्ताने तिच्या आठवणीत प्राकृत Roots मार्फत आम्ही या दोन्ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करतो.
आज काय एकदम लसूण सोलायचं काम?
हो, लेकबाईंची फरमाईश आहे.
हो, ह्या लसणावरनं मला ना काल मी संस्कृत डिक्शनरीमध्ये दोन खूप सुंदर शब्द पाहिले लसणाचे.
हां
तर त्यातला एक आहे सोनह आणि दुसरा आहे रसोन.
हां
तर तो सोनह त्यातला जो सो हा धातू आहे त्याचा अर्थ होतो नष्ट करणं, आणि दुसरा आहे रसोन, तो म्हणजे शरीरात पटकन शोषलं जाणारं असं औषध.
हां
असे हा रसोन असे दोन अर्थ मी किंवा शब्द संस्कृत डिक्शनरीमध्ये पाहिले कालच.
रसोन. हो हो, मला वाटतं मानसी रसोन म्हणूनच ते नंतर अपभ्रंश होत होत ते लसूण झालंय वाटतं ना बहुतेक.
हो, पण फरमाईश काय आहे एकदम आज लेकीबाईंची?
आज अगं तिला माझी आजी म्हणजे आईची आई ती एक गाकर म्हणून प्रकार करायची, तर साराला भयंकर आवडतो.
हां. हां.
मग आता गणपतीचं सगळं गोड गोड खाऊन झालेलं आहे ना, मग ती म्हणे मम्मा आज आता जरा माई आजीची गाकर कर म्हणून.
हो. हां हां हां. ओ, अरे वा, मस्तच. केवढी पोलपट्ट जमा झाली आहेत ना.
हो ना गं. आणि मला हे ब घेतल्यावर काय आठवलं, सारा किंवा आमच्या आद्या ताने होत्या ना, तर त्यांना ते धुरी द्यायची लसूणाची.
हो, अगं त्याचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे बरं का, कारण का आपल्या ह्या वातावरणामध्ये ना ॲस्पगिलस आणि कॅन्डिड नावाचे दोन फंगाय असतात.
हां,
तर हा ॲस्पगिलस असतो तो आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीमला अफेक्ट करतो, आणि हा कॅन्डिड जो असतो तो त्वचा रोग किंवा त्या संदर्भात होणारे जे आजार असतात त्याला कारणीभूत ठरतो.
बरं. हो. हां
पण लसणामध्ये जसं मी तुला मगाशी म्हणाले की सो हा धातू आहे नष्ट करणं, तर लसणाची ती अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहे की ते हे सगळे जे विषाणूजन्य फंगाय आहेत त्यांना ते नष्ट करतं.
हां, बरोबर. हां.
म्हणून आपल्याकडे ती तान्ह्या बाळांना धुरी द्यायची पद्धत होती की ज्याच्यानी ते श्वासातनं ते धुरी आत घेतील, म्हणजे त्यांची श्वासनलिका क्लिअर होईल.
ओ, हां हां हां
आणि दुसरं म्हणजे त्याचा जो धूर आहे तो आपल्या त्वचेवरती पण राहून ते काही रोग असतील किंवा फंगाय अशासारखे गोष्टी असतील तर त्याच्याने नष्ट होतील,
हां हां. मला हे आजच कळलं बरं का. माझ्या मते एवढे लसूण बस झाले अगं गाकरसाठी.
बास होतील. पण एकदम नवीन नाव वाटतंय मला हे गाकर.
हो. हां, आजी माझी ना मराठवाड्यातली होती, वैजापूरची.
अच्छा,
तर मग ही मराठवाड्यातली रेसिपी आहे.
बर.
आणि ह्याच्याबरोबर अजून एक म्हणजे गाकर आणि त्याच्याबरोबर एक चटणीचा प्रकार आहे. त्याचं नाव पण एकदम मजेशीर आहे. त्याचं नाव आहे Bhurka.
ओ,
म्हणजे गाकर बरोबर भुरकून चटणी खायची म्हणजे Bhurka.
अरे वा, खूपच म्हणजे एकदम पहिल्यांदाच ऐकलंय.
<laughs> आणि दोन्ही ह्याच्यात भरपूर लसूण लागतं, त्यामुळे आता सोलून झालेलं आहे. तर आपण आता करूया.
हा, हो,
आता सारा शाळेत यायची वेळ पण झाली आहे, म्हणजे मग तिला गरम गरम खाता येईल.
चालेल चालेल.
चल, आता पहिले आपण गाकर करूया. तर त्याच्यासाठी लागणारे सगळे साहित्य मी सांगते. इथे दोन कप मी रवाळ कणिक घेतली आहे, म्हणजे थोडीशी जाडसर असते. तर आमच्या इथे ती मिळते जाडसर दळून. कोणाला ते इझिली अवेलेबल नसेल तर काय करायचं, दीड कप आपली नॉर्मल कणिक आणि अर्धा वाटी बारीक रवा. आणि बारीक रवा पण नाही मिळाला तर जाड रवा घेऊन अर्धा वाटी तो मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचा. कणिक भिजवायला दूध, दुधात भिजवलं की छान खमंग येतं त्याचे चव. तूप वरून लावायला, चवीसाठी मीठ आणि आपला या रेसिपीचा हिरो लसूण. मग आज ते सोललेले लसूण आहे, बारीक चिरून घेतले. आता मी माझ्याकडे रवाळ कणिक असल्यामुळे आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन कप रवाळ कणिक घेते. त्याच्यात चवीपुरतं मीठ, साधारणतः मी एक चमचा मीठ घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात थोडंसं तूप घालते. आणि आता हे पूर्णच्या पूर्ण आपण दुधात भिजवून घेऊया.
तू हे दुधात भिजवतीयस ना, तशी माझी आजी ना ज्वारीच्या पिठामध्ये, म्हणजे ज्वारीचं पीठ दूध घालून भिजवायची आणि तो देवाला नैवेद्य उखरी म्हणून द्यायची.
हां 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 उखरी, बरं.
उखरी, हा.
अरे वा, इंटरेस्टिंग आहे.
हो ना,
माझ्या मते आपण नेक्स्ट टाईम आता तू मला शिकव, आपण करून बघूया उखऱ्या.
हो ना. ती लहानपणी अगदी आमची चढाओढ असायची की कोण ती उखरी खाणार.
ओ, हे बघा, आता हे छानपैकी मळून झालं आहे. अशी आपल्या नेहमीच्या पोळीच्या कणकेपेक्षा एकदम घट्ट भिजवायची. आणि आता ही झाकून थोडा वेळ आपण एक पंधरा वीस मिनटं ते अर्धा तास झाकून ठेवूया ह्याला, म्हणजे चांगली मुरेल कणिक.
ओके, बर, म्हणजे आपण पुरीला घट्ट कणिक मळतो तशी.
हां, तशीच करायची. बघ, मी एवढा साधारणतः हा गोळा घेतलेला आहे. जरा पोळीपेक्षा जाडच घ्यायचं, म्हणजे आपण पराठ्यांना घेतो ना मोठे पराठे करायला तसं. माझी आजी एवढी छान मळायची ना की तिला असं पीठ लावायची गरज नाही पडायची. आता हे आपण नॉर्मल पोळी लाटतो ना तसं लाटून घ्यायचं. हे झालं. साधारणतः एवढा थिकनेस थिकनेस पाहिजे त्याला. आता ह्याची अजून एक ट्रिक आहे, म्हणजे आता हे जे आता हे लसूण घ्यायचं आणि हे ह्याच्यावर पसरवायचं, सगळीकडे स्प्रेड होईल असं, आणि दाबून घ्यायचं. आणि आता ही पोळी आपल्याला फुगायला नको आहे, खरपूस व्हायला पाहिजे, म्हणून छोटे छोटे बारीक अशा कट द्यायचे त्याला.
हो, म्हणजे ती क्रिस्पी होईल आणि माऊ नाही पडणार.
हां, म्हणजे असं आपलं हे तयार आहे. आता इथे आपला तवा तापलेला आहे. मी जनरली ह्याच्यासाठी लोखंडी तवाच घेते.
लोखंडी तव्यावर करणार म्हणजे आयनयुक्त एकदम गाकर तयार.
येस, आता इतक्या वेळ
म्हणजे आजकालच्या भाषेत सांगायचं झालं तर fortified by iron.
Yes correct correct इतक्या वेळ मंद ठेवला होता गॅस, आता थोडंसं वाढवून एक साईड झालेली आहे. आता मी काय करते, चांगलं भरपूर तूप पसरवायचं, उलटवलं. आणि आजी ना नुसतंच परतण्यापेक्षा हे असं दाबून घ्यायचे. हे दाबल्याने ना छान तूप पण आहे खाली, छान खरपूस लसूण पण भाजले जाते.
पलटवून घेते.
हे एकदम पिझ्झाच्या बेस सारखंच दिसतंय.
हां, करेक्ट. अगं मी माझ्या ब्लॉ फूड ब्लॉगमध्ये टाकलं होतं ना, तर त्यावेळेस एका व्ह्युअरची कमेंट आली होती की मी घरी करून बघितलं आणि my daughter said it's it's looking like Indian garlic bread.
हो, एकदम परफेक्ट.
<laughs> येस. आता हे दोन्हीकडनं छान आपले हे दाबल्यामुळे काय होतं, फुगत नाही, त्यामुळे माऊ पडणार नाही नंतर, असं छान खरपूस राहील. आपलं गाकर रेडी.
मस्तच दिसायला, एकदम सुरेख दिसतंय.
हां, आपण जे प्रमाण घेतलं होतं ना त्याच्यात आत्ता एक गाकर रेडी झाला आहे आणि हे चार म्हणजे एकूण पाच गाकर होतात. तर मी आता पुढचे गाकर सगळे करून घेते. आता आपण ना Bhurka करूया, म्हणजे एक चटणीचाच प्रकार आहे. इथे मी एक वाटी भाजलेला दाण्यांचा कूट घेतला आहे आणि थोडासा भरडच पाहिजे, ते खूप असं एकदम पावडर केली तर चांगलं नाही वाटत चटणीसाठी. <clears throat> आणि ह्याच्यात ना मी मानसी समजा साबुदाणा खिचडी करायची नसेल तर बाकीच्या ह्याच्यासाठी मी सालासकटच दा दाण्याचा कूट करते.
हो, सालासकटच बरोबर आहे, कारण का त्याच्याबरोबर त्याचं फायबर पण जातं.
हां, करेक्ट. आणि हे थोडेसे पोहे घेतलेत, जाड पोहे घेतलेत हां. आणि फोडणीसाठी तेल, मोहरी, हळद, तिखट, मीठ, तीळ आणि परत आपला हिरो लसूण. इथे पण लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आता मी इथे तापून घेतलेला आहे पॅन आणि साधारणतः अर्धी वाटी तेल टाकते, छोटी वाटी. हं, तेल चांगलं तापलं आहे. आता मी त्याच्यात एक चमचा मोहरी टाकते. तर मोहरी चांगली तडतडली आहे. ह्याच्यात मी भरपूर एवढं म्हणजे ही वाटी छोटी म्हणजे एक साधारणतः दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या चिरून टाकते.
लसणाचा एक अजून एक गुणधर्म म्हणजे आता जी कुठची आपण कुकिंग प्रोसेस वापरू, म्हणजे फ्राईंग असेल किंवा बॉइलिंग असेल, ह्या कशामुळे सुद्धा त्याच्या गुणधर्मांना काहीच फरक होत नाही, ते ॲज it is तसेच राहतात.
हां हां हां
म्हणजे जसं आपण व्हिटॅमिन सीचं म्हणतो ना की व्हिटॅमिन सी गरम केलं की ते उडून जातं आणि म्हणून आपण पोह्यावरती वरून लिंबू पिळून घेतो.
बरोबर, हां, करेक्ट.
पण लसणाचं तसं काहीच नसतं. तुम्ही कुठचीही प्रोसेस त्याच्यासाठी वापरा, त्याच्यातले जे एन्झाईम्स, त्याच्यातले गुणधर्म ते सगळे ॲज it is तसेच मेंटेन राहतात.
हो, अच्छा.
हो, कारण ह्याच्यात आपण अगदी छान खरपूस तळून घेतोय. आणि कधी कधी वातशामक म्हणून आपण कच्चा लसूण पण खायला सजेस्ट करतात ना.
हो, म्हणजे लसणाचे तर अनेक फायदे आहेत. म्हणजे तो कोलेस्ट्रॉल कमी करतो, वातशामक आहे जसं तू आत्ता म्हणालीस तसं, किंवा जर हाडांचा काही रोग असेल किंवा हाडांना बळकटी यायची असेल तर दुधामध्ये लसूण घालून किंवा दूध लसणामध्ये उकळून मग ते द्यावं असं म्हणतात.
बरोबर. हां.
तर लसणाचे असे अनेक फायदे आपल्याला पाहायला मिळतात.
अच्छा. हो ग, खरंच आहे. आता बघ, छान खरपूस झालेला आहे आपला लसूण. आता मी ना त्याच्यात थोडे पोहे टाकते. ते पोहे पण तळले गेले पाहिजे, थोडे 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 करत टाकायचे, म्हणजे त्याचा चटणीत त्याचा क्रंच खूप छान येतो. फक्त अक्षरशः एक दोन टेबलस्पून एवढेच पोहे घेते. आता तीळ टाकते मी त्याच्यात. आता ना मानसी, मी गॅस बंद करते.
हा, म्हणजे ते करपणार नाहीत ते.
हां, आता आपल्याला हळद तिखट सगळं टाकायचं आहे, तर ते बघा, आता आता मी अर्धा चमचा हळद टाकते आणि आता ना तिखट टाकते.
चालेल केलं.
तर मी दोन चमचे तिखट टाकते आणि कोमट आहे सध्या तेल, त्यामुळे जळण्याचे काही चान्सेस नाही. शक्यतो तिखट, हळद हे सगळं, हिंग हे सगळं कमी गरम असलेल्या तेलातच टाकायचं, नाही तर जळतं. आणि अजून एक सांगते, जे कोणी कमी तिखट खातात ना त्यांनी अगदी नावापुरतं तिखट घातलं तरी चालेल. म्हणजे माझी आजी नंतर आजोबांना चालायचं नाही तिखट जास्ती, त्यामुळे अगदी पाव चमचा तिखट टाकायची एवढ्या ह्याच्यात, पण ते लसणामुळे ना तेवढीच तेवढाच खमंग लागायचा Bhurka.
सगळ्यांना चालेल अशी रेसिपी आहे ही.
हां, करेक्ट. आता हे मीठ टाकते. आता याच्यात मीठ हे बघा. आणि आता ह्याच्यात दाण्याचा कूट. ह्यात पण ना काही काही जण भरपूर तेल टाकतात आणि दाण्याचा कूट कमी टाकतात, पण हे आमच्याकडे दाण्याचं कूट जास्ती टाकू ना.
अशा दोन्ही रेसिपीज गाकर आणि ही Bhurka तू दोन्ही अगदी आयर्न पॅनमध्ये केल्या आहेत, त्यामुळे एकदम सगळं मिळून आयर्न फोर्टिफाईड रेसिपी तयार झाली आहे.
हां, झाली. येस, आपला Bhurka रेडी झाला.
मम्मा, दे ना लवकर, भूक लागली आहे.
घे घे घे, झालंच आहे, हे घे.
वाव, माई आजी स्पेशल.
काय?
मम्मा, खूप यम्मी झालंय.
साराला तर आईच्या हातचे गाकर आवडले, पण आईला माई आजीच्या हातचे. माझी माई आजीनं गाणंही छान म्हणायची. पुढे तिचा वारसा तिच्या मुलांनी चालवला आणि आता आम्हा काही नातवंडांपैकी पण बऱ्याच जणी गायिका आहेत. तर आमची आजी आम्हाला झोपवताना, म्हणजे अगदी I think तिच्या मुलांपासून आम्हा सगळ्या नातवंडांपर्यंत एक अंगाई गीत म्हणायची. आज तेच अंगाई गीत तुमच्यासमोर सादर करते तिची सगळ्यात मोठी नात कविता करलगीकर वतनी. या गाण्यातनं नुसते स्वरच येत नाही, तर आम्हा सगळ्यांसाठी त्या शब्दातनं आमच्या माई आजीची माया पाझरते.
देव जरी मज कधी भेटला, देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभु रे माझे सारे, म्हणेन प्रभु रे माझे सारे, जीवन देई मम बाळाला. देव जरी मज, देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला. कृष्णा गोदा स्नान घालू दे, कृष्णा गोदा स्नान घालू दे, रखुमाबाई तीट लावू दे, रखुमाबाई तीट लावू दे. ज्ञानेशाची गाऊन ओवी, ज्ञानेशाची गाऊन ओवी, मुक्ताई निजवू दे तुझला, मुक्ताई निजवू दे तुझला. देव जरी मज, देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला.